नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. उरुण इस्लामपूर शहरातील कोल्हाटी समाज बांधव यांना हक्काची जागा व घर मिळायला हवं होतं. हा समाज आज न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. या समाज बांधवांना लवकरच त्यांचे स्वतःचे हक्काचे घर मिळेल. शासन दरबारी आवश्यक असणारी सर्व ती मदत करणार असून याबाबत लवकरच निर्णयात्मक बैठक शासन दालनात घेण्यात येईल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी SANGLI जिल्हा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी कोल्हाटी समाज बांधवांना दिलाय. आज निशिकांत भोसले पाटील यांनी इस्लामपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जाऊन कोल्हाटी समाज बांधव व कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासन यांची कोल्हाटी समाज बांधवांच्या हक्काची जागा व घर याबाबत बैठक घेतली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव विजय जाधव, माजी नगरसेवक वैभव पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय लाखे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निशिकांत भोसले पाटील यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हाटी समाज बांधवांच्या हक्काची जागा व घराबाबत का सकारात्मक नाही याबाबत प्रशासनाला जाब विचारला. सकारात्मक निर्णय तात्काळ घेण्यादृष्टीने कृषी उत्पन्न बाजार समितीने शासन स्तरावरील कार्यवाही तात्काळ करावी. या प्रश्नात राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून या समाज बांधवांना न्याय द्यावा. कोल्हाटी समाज बांधव जवळपास एकोणनव्वद वर्षापासून येथे राहत आहेत. यावेळी निशिकांत भोसले पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी SANGLI जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सचिव विजय जाधव, संचालक संजय लाखे यांनी सत्कार केला. यावेळी कोल्हाटी समाजाचे प्रमुख वसंत जावळे, विलास जावळे, भीमराव जावळे, शंकर जावळे, यशवंत जावळे, लहू जावळे, सुरेश जावळे, किरण लाखे, रामलिंग लाखे, कोंडीराम जावळे, सागर जावळे, राजेंद्र लाखे आदींसह अन्य मान्यवर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Islampur.